आलो आलो आहोत आपण आता आलो आहोत प्रभाग क्रमांक सतरा या ठिकाणी. या ठिकाणी आपल्या सोबत एक आजोबा आहेत जे वयस्कर आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की पूर्वीचं मंचर कसं होतं आणि आत्ताचं मंचर कसं आहे. बाबा, पूर्वी काय परिस्थिती मंचरची?
पूर्वीचं मंचर असं होतं का गावामध्ये काही नव्हतंच म्हणायला काय हरकत नाही. आम्ही जायचं तर आम्हाला भीती वाटायची. काय शाळेत जायचं तर कुठे तिकडं पाणी असायचे त्या टायमाला. म्हणजे त्या काळात आणि ह्या काळात मोठा फरक आहे. काय
हा जो फरक झाला बाबा, हा कोणाच्या माध्यमातून झाला असं तुम्हाला वाटतंय?
हां हां. आता हे जर बघितलं, डिंभा धरण झालं, त्याच्यापासून पाण्याचं सुख आलं, जमिनीला पाणी भेटलं, त्याच्यामुळं सगळं व्यवस्थित चाललं आहे. तर इथं पुढं काय आता चालेल त्यातच परंजा आता ते आता आम्ही तर थकलेलोच आहे. <laughs>
ह्या हा जो विकास झाला हा वळसे पाटलाच्या माध्यमातून झाला असं तुम्हाला वाटतंय का?
वाटतंय वळसे पाटलामुळंच झाले. पाणी जे जमिनीला आलं, मग त्याला पाणी प्यायला नव्हतं त्या त्या काळामध्ये. आता भरपूर पाणी नाही हे स्कीम पण दुसरी स्कीम, दुसरी नाही ते तिसरी, म्हणजे त्यांनी केलं ते.
तुमच्या परिसरातला विकास त्यांनी केलाय का?
हां, चांगला आहे आमचा परिसर आणि त्यांच्या पाठीमागं आहे, काय हरकत नाही.
त्यांनी काय केले असं तुम्हाला सांगता येईल थोडंफार एखादं उदाहरण, कॉलेज वगैरे किंवा रस्ते वगैरे काही?
आता इकडं कॉलेज रोड तर झालेलंच आहे. काय आता तिथं आमच्या जमिनी पण गेलेल्या आहेत, तर आम्ही काय बोललोच नाही तरी आम्ही पण चांगलं होतं आहे त्याच्यामुळं कशाला बोलायचं, चांगलं करतात ना. हा तसं तर स्कंदर असतं, आपण म्हणलो असतो बा नका करू, पण तिथं शिक्षक आहे, पोरं शिकणार आहेत, चांगली गोष्ट आहे नाही का?
मग आता नगरपंचायतची निवडणूक लागलेली आहे, तर त्यांच्या विचाराचा माणूस तुम्हाला नगराध्यक्ष पदावर पाठवावा असं वाटतंय का?
वाटतं ना, का नको, पाहिजेच आमचा माणूस ना.
त्या तुमच्या त्या व्यक्तींच्या माध्यमातून तुमची बाकीची इतर कामं देखील केली जाऊ शकतात का?
हां, के काय करतात ते करतात बरं का, तसं काय विशेष नाही, केलेले आहे आणि करतील बी पुढं, करतील किंवा न करतील त्यांच्या मनावर आता, पण जे झालेले आहेत ते त्यांनी केलेले आहे.
बाबा, आता या परिसरामध्ये नगरपंचायतची निवडणूक लागलेली आहे, यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी तुम्हाला योग्य उमेदवार कोण वाटतोय
मनीषाताई आणखीले हे
आणि तुमच्या प्रभागामध्ये योग्य उमेदवार कोण वाटतोय तुम्हाला?
बीबीताई दौलत थोरात, पिंटू शेटची आई.